नमस्कार मंडळी, चला तर आज आपण करणार आहोत दुधी भोपळ्याच्या तिखट घाऱ्या. मी हा भोपळा खिसून घेणार आहे आता. चला तर खिसून घेते. चला तर इथं मी भोपळा खिसून घेतले. आता काय काय घालायचं आहे पाहूया. एक वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. इथं मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतले. आता परत एक वाटी डाळीचं पीठ घेतले आणि एक वाटी इथं ज्वारीचं पीठ घेतले आणि यामध्ये अर्धी वाटी तांदळाचं पीठ ॲड करायचं आपल्याला. आता आपण पीठ घेऊन झाले, बाकीचं जिन्नस घालूया. इथं एक चमचा हळद घेतले, कोथिंबीर बारीक चिरलेली, इथं लाल मिरचीचा ठेचा आहे, लाल हिरव्या मिरच्या बारीक करून घेतल्या. आता यामध्ये ओवा घातले. चला तर मी आता हे पीठ मळून घेते छानसं आणि दहा मिनिटं मुरायला ठेवते. मी इथं आता छानसं पीठ मळून घेतले. आता याच्या लाट्या लाटून घेते. मी इथं अशा लाट्या लाटून घेतले. चला तर आपण याला तळून घेऊया. आता यामध्ये मी तळलेले काल, त्यामुळे तळलेलं तेल होतं तेच ठेवले कढायला. आता तेल आपलं कडलेलं आहे. तर बघा मस्तच झाल्यात दुधी भोपळ्याच्या तिखट घाऱ्या. तुम्हीही नक्की करून पहा, मुलांनाही आवडेल, मुलंही आवडीनं खातील. हे बघा आपल्या पुऱ्या तळून तयार झाल्यात, मस्तच लागतात कुरकुरीत. तुम्ही नक्की करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
मस्तच झालेत, तुम्ही पण करून बघा.